नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आध्यात्मिक विषय पाहणार आहोत. घरातील अशा स्त्रियांच्या वागणुकीमुळे लक्ष्मी देवी घर सोडून का जातात? कोणत्या स्त्रीचे कोणते गुण धनवृद्धी आणतात आणि कोणते दोष धनहानी आणतात? चला तर मग हे आपण अतिशय सुंदर उदाहरणांसह पाहणार आहोत. संसारात स्त्रीला घराची लक्ष्मी म्हणतात, पण जेव्हा स्त्रीमध्ये काही विशिष्ट दोष निर्माण होतात तेव्हा त्या घरातून धन, सुख, शांती हळूहळू निघून जाते. आज आपण 7 अशा गुणदोषांबद्दल जाणवणार आहोत जे शास्त्रात स्पष्ट लिहिलेले आहेत. पहिलं म्हणजे रागीट वानरासारखा स्त्रीचा स्वभाव. शास्त्र सांगते, ज्या घरात स्त्री सतत रागावते, भांडण करते, ओरडते, त्या घरात अग्नितत्व वाढते आणि लक्ष्मी तिथे राहतच नाही. सतत टीका करणे, चिडचिड करणे. उदाहरणार्थ घरी पती कामावरून आला, थकलेला आला, पण स्वागताऐवजी त्या ठिकाणी भांडण सुरू करणे. त्यासाठी उपाय काय करायचा? दररोज 2 मिनिटांसाठी प्राणायाम करायचं आणि थोडं हळुवारपणे शांततेने बोलायला सुरुवात करायची. दुसरं म्हणजे नकारात्मक बोलणारी स्त्री. दिवसभर नाही होणार, आपल्याकडे काहीच नाही, कधी सुधारेल असे बोलणाऱ्या स्त्रीच्या घरात धनाची ऊर्जा अडकते बरं का. शब्द हे कंपन आहेत. त्यावरती उपाय देवी लक्ष्मीचे श्री बीज मंत्र 21 वेळा म्हणायला सुरुवात तुम्ही करा. तिसरं म्हणजे घरात अस्वच्छता ठेवणारी स्त्री. लक्ष्मीला स्वच्छता, सुवास, प्रकाश आवडतो. ज्या घरात नेहमीच पसारा, घाण, न धुतलेले कपडे, अस्वच्छ स्वयंपाकघर असते तिथे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि धनहानी सुरू होते. त्यावरती उपाय काय करायचा? दर शुक्रवारी घरात गंध, दिवा, फुले अर्पण करायची. चौथं म्हणजे खर्चिक आणि अहंकार असलेली स्त्री. विनाकारण खर्च करणे, पैशाचा अपमान करणे, बचत न करणे, अहंकार, दिखावा हे गुण देवी लक्ष्मीला नापसंत आहेत. त्यावरती एकच उपाय आहे, प्रत्येक गोष्टीत संयमाने खर्चाचे नियोजन लावणे. पाचवी स्त्री म्हणजे कुटुंबात फूट पाडणारी स्त्री. पती पत्नीमध्ये, सासू सुनेमध्ये भांडण लावणारी स्त्री. द्वेष, मत्सर, ईर्ष्या, चाड्या लावणे जिथे हे वाढते तिथे सुख कमीच होते. घरातील शांतता तुटली की धनही टिकत नाही. त्यावरती उपाय करायचा काय? देवासमोर 2 मिनिटे शांतीपाठ म्हणायचं. सहावं म्हणजे देवधर्माचा अनादर करणारी स्त्री. ज्या ठिकाणी देवधर्माचा अनादर होत नाही ज्यांना पूजेसाठी वेळ नसतो, घरातील देवघर अव्यस्त, स्वच्छता ठेवणे, देवाचे नियम पाळले जात नाहीत, अशा घरामध्ये आध्यात्मिक ऊर्जा कमी होते आणि धनाचे योग कमी होतात. त्यावरती उपाय: रोज किमान 5 मिनिटे दिवा, धूप आणि स्तुती. सातवा आहे आई वडिलांचा अनादर करणारी स्त्री. आई वडिलांना शिवीगाळ, अपमान, दुर्लक्ष करणाऱ्या स्त्रीच्या घरातून लक्ष्मी सदाच जाते असे शास्त्रात वर्णन आहे. पालकांचा आशीर्वाद म्हणजेच लक्ष्मीचा आशीर्वाद. नववं म्हणजे शुभ स्त्री, जिच्याकडे लक्ष्मी स्वतः येते. तिचा स्वभाव कसा असतो? सौम्य बोलणार, शांत, प्रेमळ, आदर देणारी, नेहमी घर स्वच्छ ठेवणारी, दररोज देवपूजा करणारी, खर्चा जपून करणारी, सकारात्मक, आनंदी. अशा स्त्रीच्या घरात लक्ष्मी टिकून राहते, लक्ष्मी नांदते. प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश तर असतोच. दोष दूर केले की लक्ष्मी घरातच येते. पत्नी, आई, सून या कोणत्याही नात्यात प्रेम, आदर, शांती ठेवली की घर भरभराटीला जातं. म्हणून मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या व्हिडिओला हाईप नक्की द्या. धन्यवाद. ओम श्री लक्ष्मी माता.